गेले 2 दिवस झालं साखळी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. हे आंदोलन आहे ना,
साखळी उपोषण.
साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. निश्चितच त्यांच्या भावनांशी आम्ही सगळे सहमत आहोत. उरुण हे मूळ गाव म्हणून उदयाला आलेलं आहे आणि मूळ रहिवासी नागरिकांची जी मागणी आहे या मागणीचं शासन स्तरावरती निश्चितपणानं दखल घेतली गेलेली आहे. परंतु islampurचं ishwarpur हे जे नामकरण करण्याचा राज्य सरकारनं निर्णय घेतला, याचं कारण islampur शहराचं नाव बदलायचं होतं. islampur नगरपालिकेमध्ये दोन महसूल मंडळ आहेत. एक आहे उरुण महसूल गाव आणि दुसरं आहे islampur महसूल गाव. तर उरुण महसूल गावामध्ये कोणत्याही पद्धतीचा बदल करायचा नव्हता, त्यामुळं केंद्र नावात बदल करण्याचा प्रस्ताव केंद्राकडं हा ज्या सजाचा बदल करायचा होता त्याचा पाठवण्यात आलेला आहे. पूर्वी जर islampur नगरपालिकेचं नाव बघितलं तर ते islampur नगरपालिका असं आहे.
islampur नगर परिषद.
islampur नगर परिषद. ज्यावेळी ishwarpur नामांतर होईल त्यावेळी नगर विकास विभागाकडून नगरपालिकेचा आदेश काढला जाईल आणि तो आदेश urun ishwarpur असा असेल.
सध्या नावातच बदल झालेला नाही. आज मितीला म्हणा नावातच बदल झालेला नाही तर सरकार उरुण ईश्वरपूर हा अध्यादेश काढूच शकत नाही. म्हणजे नावातच बदल नाही तर नव्यानं आदेश निघल कसा? ज्या दिवशी नावामध्ये बदल होऊन आल्यानंतर त्यानंतरची ही प्रक्रिया आहे.
राज्यस्तरावर.
हा, आणि ही प्रक्रिया राज्यस्तरावरती आहे आणि ती प्रक्रिया सुद्धा आज मितीला पूर्ण झालेली आहे. तसे आदेश आदरणीय मुख्यमंत्री यांनी 30/7/2025 दिलेले आहेत.
कोणाला?
उरुण ईश्वरपूर नाव करण्याबाबत कार्यवाही करावी आणि प्रस्ताव सादर करावा अशा पद्धतीचं सामान्य प्रशासनाला आदेश मुख्यमंत्र्यांकडून गेलेले आहेत. तशा पद्धतीचा अहवाल जिल्हा अधिकारी यांच्याकडून शासनाला पाठवण्यात आलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनीही उरुण वासियांची मागणी आम्ही मान्य करणार आहोत हे स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं की उरुणवासियांना आपल्या माध्यमातून हे माहीत होणं गरजेचं आहे की नावात बदल झाल्यानंतर उरुण ईश्वरपूर असा जी काढला जाईल. जोपर्यंत नावात बदल होत नाही तोपर्यंत बदल होण्याच्या अगोदरच अशा पद्धतीचा जी आर निघू शकत नाही. परंतु सरकार
म्हणजे ईश्वरपूर झाल्यानंतरच उरुण ईश्वरपूर.
हा, ईश्वरपूर होण्याच्या अगोदर कसा जी आर निघेल?
जोड जोड.
हा, आणि त्यामुळं
हो हो हो
मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करण्याबाबतचा आदेश दिलेला आहे. आता प्रश्न राहतो काय, कारण मला राजकीय अँगलकडून या प्रश्नाकडे बघायचं नाही.
जी गोष्ट होणारच आहे ती समजून घेऊन लोकांच्या मध्ये, जनतेमध्ये तसा विश्वास निर्माण करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण मी आपल्यासमोर जी भूमिका मांडली ती गोष्ट सत्यामध्ये उतरणार आहे, ती भूमिका मांडली. मला काय उरुण ईश्वरपूर झाल्यानंतर डिजिटल लावायचं नाही, गुलाल उधळत कुणाच्या खांद्यावरून माझी मिरवणूक मला काढून घ्यायची नाही. परंतु जनतेला हे समजणं गरजेचं आहे की ही गोष्ट होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणाने आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशाची एक प्रत अरे द्या, कुठं गेलं? पाच सहा पाच सहा म्हणले. आमचा पीए नवीन असल्यामुळे तो जरा थोडासा त्याला कुठलं कुठं लावावं समजत नाही. आणि घ्या.
ती नाही लावायची.
काढ ना.
ती काळी काढून ठेव नुसतं ती दे.
हा, ठेव. अजून एक काढ.
तिथे घे, तिथे घे सगळं. पाठीमागे घे. नाही, युनियनवाल्यांना दे.
आणि राजकीय अभिनय बाजूला ठेवून सकारात्मक दृष्टिकोनातून या प्रश्नाकडं खऱ्या अर्थाने बघणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. एक गोष्ट तुमच्या म्हणजे तुम्ही लक्षात घेण्यासारखी आहे. एकदा का सरकारनं करतो म्हणून सांगितलं, पण ज्यावेळी सरकार उरुण ईश्वरपूर असा जाहीर करणार आहे त्यावेळी कुणामुळं झालं तर माझ्यामुळं झालं अशा पद्धतीचं डिजिटल वार म्हणू आपण त्याला या शहरात लागलेले तुम्हाला पाहायला मिळतील. खऱ्या अर्थानं islampur नगर परिषद असंच नाव गेले अनेक वर्ष होतं, पण urun islampur असं नाव करण्याचे मात्र कुणाला कुणाचीही हिंमत झाली नाही. ती हिंमत आम्ही आमच्या सरकारमध्ये, देवाभाऊंच्या सरकारमध्ये आम्ही करत आहोत urun ईश्वरपूर नगर परिषद करण्यात. त्यामुळे उरणांचं ज्याला सगळं प्रेम होतं त्याने urun islampur नगर परिषद असं करायला पाहिजे होतं. 27-25 वर्ष त्यांची होती नगरपालिकेत, 30 वर्ष सत्ता त्यांची होती. त्याने urun islampur का केलं नाही याचं उत्तर आहे का? पण आमच्याकडे उत्तर आहे. ज्या दिवशी ईश्वरपूर होईल लगेच आम्ही urun ishwarpur करणार आहोत.
जुनं त्यांनी गॅजेट बदलायला पाहिजे होतं. islampur urun islampur करून गॅजेट बदलायला पाहिजे होतं.
नाही, त्यावेळी त्यांनी urun islampur नगर परिषद करायला पाहिजे होतं. 30 वर्षामध्ये urun islampur नगर परिषद असं नाव का केलं नाही? उरुणवासियांची ही अपेक्षा, जनतेची भावना महाविकास सरकार पूर्ण करेल. नाव कुणामुळे आलं, कुणामुळे झालं याच्यामध्ये आम्हा कुणाला जाण्यामध्ये फारसा रस नाही आहे. जनतेच्या भावना जाणून घेऊन काम करण्यामध्ये आम्हाला रस आहे. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल, urun ishwarpur, urun हे नाव आमच्यामुळं लागलं. अशी डिजिटल लावायला जागा सुद्धा शहरामध्ये ज्या दिवशी आदेश निघेल त्या दिवशी पुरणार नाही. मग डिजिटल लावायसाठीच काम करायचं आहे का? जनतेच्या भावना सरकारनं ऐकून घेतल्या, सरकार त्याला तयार आहे आणि कोणतीही गोष्ट ही कायदेशीर आणि नियमानं होत असते. आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांनी स्वतः आदेश दिलेली पत्र मी आपल्याकडे दिलेले आहे.